नमस्कार मित्रांनो, मराठी स्टडी जंक्शनवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर छोट्या पडद्यावर प्रचंड लोकप्रिय असणारा कलर्स मराठीवरील कार्यक्रम Bigg Boss Marathi 5 लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 100 दिवसांचा असणारा हा खेळ आता 70 दिवसातच संपणार आहे. खरं तर हा सीझन इतर 4 सीझनपेक्षा जास्त गाजला. या सीझनमध्ये घरात कलाकारांनी कल्ला केला आणि बिग बॉसने त्यांना फैलावर घेतलं. कार्यक्रमाचा होस्ट बदलला आणि त्याच्या कार्यक्रमाला फायदाच होताना दिसला. असं असताना प्रेक्षकांनी कार्यक्रमाला पसंती मिळत असताना अचानक वाहिनीने कार्यक्रम अर्ध्यावर संपवण्याचा निर्णय घेतला. आता त्यामागची काही महत्त्वाची कारणं समोर येत आहेत. या सीझनचा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबर रोजी होणार आहे. मात्र अचानक हा सीझन बंद करण्याचं कारण काय? याचं सगळ्यात मोठं कारण समोर येत आहे ते म्हणजे हिंदी बिग बॉसची एंट्री. सलमान खान याच्या बिग बॉस 18ला लवकरच सुरुवात होणार आहे. त्यामुळे मराठी प्रेक्षक हिंदी बिग बॉसकडे पाठ फिरवतील आणि त्यामुळे Bigg Boss Marathi TRP कमी होण्याची शक्यता आहे. अशी भीती असल्याने हा सीझन वेळेआधीच संपवला असल्याचं बोललं जातंय. सलमानच्या बिग बॉसमुळे हा सीझन संपवला असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे नेटकरी देखील संतापले आहेत. हिंदी पुढे मराठी झुकलंय असं बोललं जातंय. आणि यामागे अजून एक कारण समोर येतंय. यामागे आणखी काही कारण सांगितली जात आहेत. रितेश देशमुखला सध्या बिग बॉसच्या शूटिंगला वेळ नसल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळेच या आठवड्यात भाऊचा धक्का झाला कमी. तर यासोबतच हा सीझन अजूनपर्यंत खूप चांगला सुरू आहे. त्यामुळे पुढे काही दिवस वाढवून त्याची TRP कमी करण्यापेक्षा चांगली TRP असतानाच तो संपलेला चांगला असं वाहिनीचं म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही लवकर कार्यक्रम बंद करतोय असं स्पष्टीकरण वाहिनीतील काही व्यक्तींनी दिलं. ही सगळी कारणं असल्याने यावेळेस बिग बॉसच्या घरातील 100 दिवसांच्या पायंडा मोडून आता 70 दिवसातच हा खेळ संपवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे कंटेंट आपल्याला मराठी स्टडी जंक्शनवर नेहमी मिळत असतील.